वाचाल तर वाचाल ही म्हण तितकीच खरी आहे. वाचनानं ज्ञानात भर पडते, पण आजच्या धकाधकीच्या जीवनात वाचनाचं महत्त्व कमी झालंय आणि आजच्या युवा पिढीला वाचनाची गोडी निर्माण व्हावी म्हणून नाशिकच्या सार्वजनिक वाचनालय इथं द्वितीय वर्ष असलेले दिनांक तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत भव्य पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी नामांकित प्रकाशकांची विविध विषयांची पुस्तकं प्रदर्शनात उपलब्ध असून सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत प्रदर्शनाला भेट देऊन आपण पुस्तकांची साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत सवलत मिळवून आपली आवडती पुस्तकं खरेदी करू शकतात. या प्रदर्शनात महाराष्ट्र शासनानं स्वतः विविध विषयांची पुस्तकं प्रकाशित करून ती प्रदर्शित केली. एकदा तरी नाशिककर वाचक प्रेमींनी प्रदर्शनाला भेट देऊन आपल्यातील वाचनाची गोडी वाढवावी असं आवाहन प्रदर्शनाचे व्यवस्थापक राजेश बंग यांनी केलं.
पिढी यायला तयार नाही. तुम्ही कुठल्याही नवीन पिढीच्या मुलाला विचारलं का बा पुस्तकाचं दुकान टाकायचं का, मी तुला भांडवल देतो दोन पाच लाखाचं आणि तू बस, तर तो नाही म्हणणार. आणि त्याची चूक नाही आहे, कारण पुस्तकांना खप नाही आणि ते खप नसल्यामुळे म्हणजे ती विशेष सर्कलमध्ये सगळे अडकतात. जे प्रतिभावंत लोक आहेत त्यांनी सुद्धा मार्ग शोधला पाहिजे का आपलं पुस्तक व्हिज्युअल्सवर नाही तर पेपर कसे वाचतील लोक, प्रिंट मीडियाकडे कसे येतील, सगळीकडे कसे येतील, याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना प्रवृत्त करून चांगली पुस्तकं त्यांच्या हातात दिली पाहिजे. जी तीस तीस रुपयाला सी एस I आरची सिरीज आहे का जी पुस्तकं बघायला सुद्धा मिळणार नाही, एकशे तीस पुस्तकं आहे, तीस रुपये प्रत्येक पुस्तक आणि साधारण दीडशे पानाच्या वर एक पुस्तक आहे आणि सगळ्या सायंटिस्ट लोकांनी लिहिलेली पुस्तकं आहे. आमचा माझा जो काही अट्टाहास आहे किंवा मला जी काही कळकळ वाटते ती अशी का मुलांनी यावं, हे पुस्तक बघावं आणि इथं मोकळं आहे, त्यांनी किती वेळ वाचावं काही, आणि त्यांना घ्यायची जरी परिस्थिती नसेल तर आपण वाचनालय मला माहिती आहे का कुठल्या वाचनालयांकडे पुस्तकं पडलेली आहे, तिथून मागे मोफत आहे, वाचन मोफत आहे. म्हणजे आमच्या बालपणी आम्हाला नव्हतं, वाचनालयाची फी भरायला पैसे नव्हते तर आम्ही मेंबरशिप घेऊ शकत नव्हतो. आता वाचनालय मोफत आहे, कोणी जा आणि तिथं विद्यार्थ्यांनी जर एनरोल केलं तर वाचनालय मोफत आहे आणि त्यांना आम्ही सगळी पुस्तकं दिलेली, जवळपास मी याच्यातली हजार ते पंधराशे पुस्तकं दिलेली. आणि ग्रंथालय जे आहेत आज नाशिकमध्ये तीनशेहून जास्त ग्रंथालय आहेत, त्यांची ओरड वेगळीच का आमच्याकडे कस्टमर नाहीत, आमच्याकडे वाचक नाही, आमच्याकडे गव्हर्नमेंटचा फंड नाही. मग आता पोचवायचं तरी कोणी, आणि किमान वर्षाकाठी एक दोन पुस्तकं विकत घेऊन वाचणारे लोक तयार करायचे तरी कसे?
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.